मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ गावामध्ये एक अशी घटना घडली आहे जी एखाद्या थ्रिलर चित्रपटालाही लाजवेल. प्रेम, फसवणूक आणि क्रूर हत्येचा हा काळजाला चटका लावणारा खुलासा पोलिसांच्या तपासात आता समोर आलेला आहे. या प्रकरणाने संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पाटखळ गावातील किरण सावंत आणि तिचा चुलत दीर निशांत सावंत यांच्यात गेल्या काही काळापासून गुप्त प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. मात्र या नात्याला दोघांच्या कुटुंबाचा तीव्र विरोध होता. कुटुंबाच्या दबावाला कंटाळून दोघांनी पळून जाण्याचा कट रचला. पण त्यांचा हा कट इतक्यावरच थांबला नाही, तर त्याने एका भयंकर गुन्ह्याला जन्म दिला. 14 जुलैच्या पहाटे गावातील कडब्याच्या गंजीत एका अज्ञात महिलेचा जळालेला मृतदेह आढळला. निशांत सावंतने गावकऱ्यांना सांगितलं की किरण सावंतने आत्महत्या केलेली आहे. त्याच्या या दाव्याने गावामध्ये मात्र एकच खळबळ उडालेली होती. पण पोलिसांना यात काहीतरी गडबड असल्याची शंका आली. त्यांनी तपासाची चक्रे फिरवली आणि किरणच्या मोबाईलचा कॉल डेटा म्हणजेच CDR तपासला. धक्कादायक बाब म्हणजे किरण कराड परिसरातच जिवंत असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. पोलिसांनी युक्ती लढवली आणि निशांतला किरणला व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं. किरणने कॉल उचलता सत्य उघड झालं. किरण ही जिवंत होती आणि तिच्या आत्महत्येची कहाणी हा एक बनाव होता. पोलिसांनी तातडीने कराड येथून किरण सावंतला ताब्यात घेतले. मात्र त्यानंतरच्या चौकशीत निशांतने एका भयंकर गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं की किरणच्या आत्महत्येचा बनाव रचण्यासाठी त्याने एका मनोरुग्ण महिलेला पळवून आणलं आणि तिला कडब्याच्या गंजीत जाळून टाकलं. आता पोलिसांसमोर हा प्रश्न आहे, ती जाळलेली मनोरुग्ण महिला नेमकी कोण होती, तिची ओळख आणि तिला का लक्ष्य करण्यात आलं होतं? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी पोलिसांचा तपास आता तीव्र गतीने सुरू झालेला आहे. या प्रकरणाने गावकऱ्यांमध्ये मात्र दहशत पसरलेली आहे. तर निशांत आणि किरणच्या या क्रूर कृत्याने प्रेमाच्या नावाखाली किती खालची पातळी गाठली जाऊ शकते याचाच प्रत्यय या घटनेने दिलेला आहे.
दिनांक 14 रोजी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे पाटखळ या गावी एक नवविवाहित महिला कडब्याच्या गंजीमध्ये भाजून मरण पावली आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरची माहिती आमच्या वरिष्ठांना देऊन पोलीस स्टेशनचे अन्य अधिकारी स्टाफसह घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहणी केली असता तिथं असं समजलं की नमूद महिला ही किरण सावंत असून ती भाजून मयत पावलेली. त्याबाबत किरण सावंत हिचे वडिलांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला. त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की नमूद जळून मयत झालेली महिला ही किरण सावंत नसून ती एक अनोळखी महिला आहे आणि किरण सावंत ही जिवंत आहे. मग त्याबद्दल आणि खोलात जाऊन चौकशी केला असता असं समजलं की किरण सावंत ही आणि तिचा प्रियकर निशांत सावंत या दोघांनी पळून जाऊन कायमचं एकत्र राहण्यासाठी किरण सावंत हिच्या नातेवाईकांना ती मरण पावली असा भास व्हावा याकरता कट रचून एक अनोळखी महिलेचा खून करून त्या महिलेला घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवून त्या बॉडीवर किरणचा मोबाईल ठेवून पेटवून दिलाय आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे.
सर, हे जी महिला
तिच्याबद्दल तपास अजून प्राथमिक अवस्थेत आहे, पूर्ण माहिती मिळालेली नाही, त्यामुळे त्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही.
कोण आहे महिला? कोण आहे? कुठली होती काय?
अद्याप कन्फर्म माहिती कळालेली नाही.
पण वेडसर अशी महिला आणलेली होती का?
हा प्राथमिक स्वरूपात त्या पद्धतीत समजते की ती महिला वेडसर असावी.
काय कलम काय लागलं दोघांना अटक केली?
त्यामध्ये कलम असं लावले की कट रचणे, महिलेचा खून करणे आणि त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे.
दोघांना अटक केली.
दोघांना अटक करण्यात आली.
त्या विवाहितेला कुठून अटक केली?
अजून काही आरोपी आहेत का त्या प्रकरणात?
विवाहितेला आम्ही कराड येथून आणून अटक केली.
अजून कोण या घटनेत सहभागी आहे असं वाटतंय?
सध्या तपास चालू आहे, कालच आरोपींना अटक केले, त्यामुळे अजून पुढचं काय सांगता येणार
कारण गवताची गंजी पेटवणे, मृतदेह जाळणे हे सगळे एकट्याचं काम नाही.
हा.
कारण ती महिलाला तर तिने बाहेर बोलून लपवून ठेवलं होतं त्या डाळिंबाच्या बागेत.
नाही.
मग ती जाळलं, ते एकट्याचं जाळण्याचं काम नाहीये.
अजून
आता त्या अँगलनं तपास होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
ठीक, ओके.